नमस्कार मंडळी, आपण आज चांदा या गावात आहोत. नमस्कार मंडळी, आपण आज चांदा या गावात आहोत. आज चांदा या गावात जे आपण मंदिर पाहतोय, सोमेश्वर महादेवाचं मंदिर, हे शहाजी राजांच्या व शिवाजी महाराजांच्या ज्या समकालीन सरनोबत होते, म्हणजे सरसेनापती होते mankoji dahatonde, त्यांच्या या काळातील हे महादेव मंदिर असल्याचं म्हटलं जात आहे किंवा त्याच्या थोडस पूर्वीचंही हे मंदिर असल्याचं म्हटलं जात आहे. या मंदिराची विशेष बाब म्हणजे या मंदिरात जी महादेवाची मूर्ती आहे ही या महादेवाच्या मूर्तीला ही चार मुखी ही महादेवाची मूर्ती आहे. माझ्या मते आपल्या भारत देशाच्या म्हणू आपण किंवा जगाच्या पाठीवरती चार मुखी असणारी एकमेव महादेवाची मूर्ती ही चांदा या आपल्या गावामध्ये आहे. तर याच महादेवाच्या मूर्तीबद्दल आपण त्याचा इतिहास याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत.
तत्सम कालातलं असू शकतं असा इतिहासकारांचं, जाणकारांचं मत आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे जी मूर्ती आहे ती चारमुखी आहे, तीनमुखी नाही किंवा पंचमुखी नाही, चारमुखी ही मूर्ती असून विशेष म्हणजे संगमरवरात ही मूर्ती घडवलेली आहे. या मूर्तीला जाणकार, जुने जे जाणकार असतात ते म्हणतात की ही मूर्ती स्वयंभू आहे, हिचा उगमच म्हणजे स्वयंभू म्हणजे स्वतः इथं साक्षात महादेव प्रकट झालेत की काय असं जाणकारांचं इथे मत येत आहे. आणि या मंदिरात शिवाजी महाराज ज्यावेळेस, छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस चांदा या गावी मुक्कामी आल्यानंतर भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर महादेवाचं सुद्धा दर्शन घेण्यासाठी किंवा त्यांच्या पुढे नतमस्तक होण्यासाठी इथे येत असत, असा पूर्वीचे जे जाणकार लोक आहेत ते सांगतायत.
त्या काळी लाईट नव्हते ना.
समोरून नव्हता, सूर्यप्रकाश फक्त उजेड याच्यासाठी. आतून घुमटाचं पण घ्या, घुमट पण घ्या.